तर आज एवढा पाणी पडत होता तर मी ओगाच घरात निजून होतो. तर बरं जाय बरं बाहेर नांगतो बरं कसाक नजारा झाला आहे ना. इकडे येऊन नांगत तर भात बीत तर खणून ठेवला आहे. आता फक्त चिखोल करायचा बाकी आहे ना. चिखोल करायचं तर आईला ट्रॅक्टरच नाही भेटत ना. मला लावाय सांगला ना का यो एक त्रास. पाणी पड का आवन बारीक, आवन झाला का पाणी नाही पड ना, पाणी लागला का बरं ट्रॅक्टरा नाही भेटत ना. इकडं एवढा पाणी पड तरी या पोरी काय करी काय अजून चिखलात ना. माना तर पायहोनी भिजाय वाटत पाण्यात ना, या पोरी चिखलात खेळत हा काय ना. इकडं एवढा पाणी पडत मी करी जाय बरं होलाला बरं नांगतो कोडाक बरं पूर आला आहे. होलाला येईन नांगत तर बाबो बोय बरं फार पूर आला आहे ना. पहिले पूर आला का माणसा लहा लहा झोल्या घेत ना झोलाय जात ना. आता तर एक पण होलाला माणूस नाही दिस, सगळ्या ही आवण्या घेतल्या काय तर इथं ना. माह्या पण दोन एक फोटोशूट केलं ना मरून तसे बरं घरा जाय नाही तर अजून जास्त जर पूर आला ना तर ते तिकडं बरं देडं कसं वाहवीत निजल ना. यो असा आहे आपला पाडा. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपला गाव दाखवणार आहोत. तर ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या Shakha Bhaiला फॉलो करा.